पत्नीनंच पतीची कुऱ्हाडीनं निर्घृण हत्या करून मृतदेह तब्बल 2 महिने घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात दफन करून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर जवळच्या मालगोंदा इथं उघडकीस आल्यानं संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला. यशवंत मोहन ठाकरे असं या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पतीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित पत्नी प्रभा यशवंत ठाकरे हिला अटक केली आहे. तिनं हत्या केल्याची कबुली दिली आहे. हत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असल्यानं हत्येचं गूढ आणखीन वाढलं आहे. यशवंत 14 एप्रिल 2025 पासून घरातून बेपत्ता होता. 2 महिने उलटूनही यशवंत घरी न परतल्यानं आई-वडिलांनी पत्नी प्रभाकडे विचारणा केली असता यशवंत गुजरात राज्यातील बिलीमोरा इथं मजुरीसाठी गेल्याचं सांगितलं. मात्र पाऊस पडून मुलगा घरी आला नाही, त्यामुळे आई-वडिलांची चिंता आणखीनच वाढली. म्हणून त्यांनी पुन्हा प्रभाकडे विचारपूस केली असता तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रभा पतीला शोधण्याचा प्रयत्न करत नसल्यानं यशवंतच्या कुटुंबियांना पत्नी प्रभाबद्दल संशय आला. त्यातच घराच्या ओसरी खड्डा करून शेणामातीनं सारवलेला दिसला. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे सुनेविषयी तक्रार दाखल केली. पोलिसांनी बिलीमोरा इथून प्रभा ही तपासणी करता सुरगाणा पोलीस ठाण्यात आणलं. पोलिसांनी पंचनामा करीत महसूल विभागाला समवेत घरातील ओसरीवरील खड्डा खोदकाम केलं. मात्र प्रेत आढळून आलं नाही. प्रभाने या आरोपाचा इन्कार करीत काहीच झालं नाही अशा आविर्भावात वावरत होती. 2 दिवसांनी यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू प्रभाच्या घरी आली असता दारात पडलेल्या यशवंतची चप्पल पत्नी प्रभा मांडीखाली लपवून बसली होती. त्यामुळे तिला संशय आला. तिने ही बाब तिचा पती उत्तम यांना सांगितली. उत्तमनं तपास घेतला असता मयत यशवंतच्या घराच्या दक्षिणेस असलेल्या पडक्या शौचालयाच्या शोष खड्ड्याजवळ कुजलेला वास येत होता. तर माशाही गोंगावत असल्याचं आढळून आल्यानं त्यानं खड्ड्यातील माती उकरून पाहिली असता त्या ठिकाणी त्याला प्रेत असल्याचं आढळलं. त्यानं तातडीनं पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत खड्ड्यातून यशवंतचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी तातडीनं मयताची पत्नी प्रभाला ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवला असता आपणच कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली, तसंच शरीराचे मान, धड, हातपाय असे 3 तुकडे करून गोणीमध्ये भरून शोषखड्ड्यात प्रेत टाकून पुरून टाकलं व वास येऊ नये म्हणून औषधे टाकल्याची कबुली तिनं दिली. मयत यशवंतच्या पाठीमागं मुलगा, आईवडील, भाऊ असा परिवार आहे. RB न्यूजसाठी मलिक शेखसह पांडुरंग भांगरे, सुरगाणा.